श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, बाळा, आजचा संदेश टाळून पुढे जाऊ नकोस. मला आज तुला काही महत्त्वाचे सांगायचे आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत पहा, भाग्यवान ठरशील. बाळा, मला माहीत आहे सध्या तू कठीण परिस्थितींना तोंड देत आहेस. तुझे दुःख दूर होण्यासाठी चमत्काराची वाट पाहत आहेस, पण निराश होऊ नकोस. आम्ही तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि लवकरच तू संकटमुक्त होणार आहेस. लवकर तुझ्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर्य, शांती भरून जाणार आहे. त्यामुळे आमच्यावर विश्वास ठेव, सतत नामस्मरण करत राहा. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आज आपल्या व्हिडिओला लाईक कर आणि ज्यांना या आशीर्वादाची गरज आहे त्यांना शेअर कर. स्वामी म्हणतात, कदाचित तुमच्या मनात असे प्रयत्न उद्भवत असतील की मी स्वामींची भक्ती भावा पूजा करतो, सत्य भावाने चालतो, मी कधी कुणाला दुखवत नाही, फसवत नाही, लांबत नाही, तरीही लोक मला दुःख का देतात? फसवलं अशा वेळी मदत का करत नाहीत? तेव्हा स्वामी त्याला म्हणतात, बाळा, त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते. तुला फसवतात याचा तात्पर्य त्यांना फायदा होतो, पण तू निराश होऊ नकोस. तुला फसवलं त्यांना नका पुढे चांगले मिळेल होते. त्याच्यापासून लांब गेलेले आणि त्याचे पाप त्यांच्या प्रपंचाचा भोग पाहावे लागतात. वारंवार तो सुखी दिसत असला तरी त्यात त्याने जे कृत्य केलेले आहे ते फेड त्याला लगेच मिळत राहते आणि तुला न मिळालेले ते तुला दुसरा स्वरूपात कुठेतरी डबल मिळून जाते. म्हणून निष्ठा सोडू नकोस, प्रामाणिक राहा, भक्ती कर, कुणाचे वाईट चिंतू नकोस, भिवू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. का होईना स्वामी समर्थाचं नामस्मरण निश्चित चांगले दिवस येतील. तुम्ही खस जाऊ खसून जाऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांचं सहनशक्तीची परीक्षा घेतात आणि आपल्याला त्या परीक्षेत पास व्हायचं आहे. सहमत असाल तर होय, स्वामी सहमत आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल.
जाणीव असते त्याला सुखाची किंमत असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहे त्याची नेहमी जाणीव ठेवली पाहिजे. जे आता मिळत आहे त्यास तुम्हाला आनंद मिळेल. सुंदर चेहरा एक दिवस म्हातारा होतो. बलाढ्य शरीर एक दिवस गुण पडते. पदही एक दिवस निघून जाते. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तो ठाम सतत असेल तर स्वामींनी समर्थ असे नाम घेऊन स्वतः संवाद साधा की मला माहीत आहे स्वामींनी माझ्यासाठी योग्य ते योजना तयार केलेली आहे. आपली इच्छा पूर्ण होणार हा विश्वास ठेवून स्वामी व निशंक सोपवा, मग ती इच्छा पूर्ण व्हायला येईल. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शरीरात अजून संपले नाही, कारण मी अजून जिंकलेला नाही. लक्षात ठेवा, लोक उगवत्या सूर्याला नमस्कार घालतात, मावळत नाही. पायाला स्पर्श करून जाणाऱ्या लाट त्याच असतात ज्या गोष्टी बोटी आवडत सामर्थ्य ठेवतात. ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी चालेल, हरकत नाही. स्वतःवर विश्वास असला की जीवनात सुरुवात कुठूनही करता येते. जे जप कराल ते स्वामी जपती, जे वाचले ते स्वामी प्रचिती. तुम्हा सर्वांना रोजच्या जीवनात प्रत्येक क्षणात तुम्ही फक्त त्या परमे परमेश्वराला आपले सर्व दुःख सुख वेळेत सांगितले पाहिजे. त्यासाठी तासनतास बसायला हवे असे नाही, त्यासाठी ठराविक वेळ दररोज न चुकता द्यायला हवा. त्याला वेळ का स्थळ यांचे बंधन हवे, तेव्हा ती उपासना सिद्ध होऊन आपल्याला योग्य तो मार्ग सापडेल. तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, तुमच्यासाठी नशिबाचे दार उघडेल. स्वामी सांगतात, जे जमले ते सर्वांना जमेल, शक्य आहे अगदी. काल.